नात्या गोत्यात असूनही निवडणुकांमध्ये एकमेकांसमोर दंड ठोकून उभे असलेल्या उमेदवारांच्या लढती ह्या नेहमीच लक्षवेधी ठरतात. त्यातही kaka पुतणे एकमेकांविरुद्ध असतील तर ती लढत अधिक चर्चेचा विषय ठरते. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा अशाच एका लढतीनं मतदार आणि राजकीय पक्षांचं लक्ष वेधून घेतलंय.
kaka पुतण्याचा वाद महाराष्ट्राला काही नवीन नाही. राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, अजित पवार, गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे, kaka putnya वादाची ही परंपरा महापालिका निवडणुकीतही दिसते. प्रचाराचा धुरळा उडवत नागरिकांना अभिवादन करणारे हे आहेत भाजपचे उमेदवार राजेंद्र jagtap आणि हे आहेत अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे नवनाथ jagtap. हे दोन्ही चेहरे पिंपरी चिंचवडमध्ये चांगलेच ओळखीचे आहेत. महत्वाचं म्हणजे हे दोघेही सख्खे kaka पुतणे, पण सध्या हे सख्खे kaka पुतणे एकमेकांना ओळखही दाखवत नाहीयेत.
putnya असेल, आता आपण पाहिलं की बाप लेकाचा नसतो, लेक बापाचा नसतो, तसं putnya चुलत्याचा नसेल तर चुलता बी पुतण्याचा नसणार आहे. आणि मला त्याचे जे उमेदवार आमच्या समोर आहेत त्याची अजिबात आम्हाला भीती वाटत नाही, कारण आम्ही जनतेच्या समोर सातत्याने असल्यामुळे काम करतोय.
राजकारणामुळे kaka पुतण्यात दुरावा आलाय हे वेगळं सांगायला नको. हा वाद सुरू असताना या दोघांच्या केंद्रस्थानी असणारे भाजप शहराध्यक्ष आमदार लक्ष्मण jagtap मात्र या दोघांपासूनही चार हात दूर गेले. त्यामुळे दोघेही एकमेकांच्या उखाड्या पाखाड्या काढतायत. मग त्यात putnya तरी कसा मागे राहील?
नाही, लढत kaka पुतण्यात असली तरी kaka मला वाचवा ही म्हण आहे. त्याप्रमाणेच आता ते पण त्यांना 21 तारखेच्या मतदानाच्या दिवशी समजन व 23 तारखेला निकालाला कळन की कोण कोणाला वाचवणार आहे.
kaka पुतण्याच्या आरोप प्रत्यारोपांच्या गदारोळात प्रभाग क्रमांक 31 मधले इतर पक्षातले उमेदवार झाकोळले गेले. नागरिकांची नजर याच लढतीवर आहे, पण राजकारणाच्या धुराळ्यात नाती मात्र होरपळत आहेत. गोविंद वाकडे, ibnlokmat, Pimpri Chinchwad.